सकाळी उठायला जर उशीर झाला आणि जर तुम्हाला प्रश्न पडला असेल की झटपट नाश्त्याला काय बनवावं, तर हा नाश्ता तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. हा नाश्ता बनवायला खूप सोपा आहे आणि खायला खूप पौष्टिक असा हा नाश्ता लागतो, तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. तर रेसिपी दरवेळेस सारखी खूप सोपी आहे, अगदी घरच्या साहित्यामध्येही बनवून तयार होते आणि खायला सगळ्यांना ही आवडेल अशी झटपट बनणारी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर नक्कीच एकदा तुम्ही ट्राय करा. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी किर्तीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथे एक आपल्याला डिश घ्यायची आहे, त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, एक बारीक चिरलेला लाल टोमॅटो घ्यायचा आहे, एक बारीक कट करून सिमला मिरची घ्यायची आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्याचे बारीक तुकडे केलेले घ्यायचे आहेत. नंतर एक गाजर किसून घ्यायचं आहे. नंतर भरपूर अशी बारीक चिरलेली याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला मिरेपूड घालायची आहे, अगदी पाव चमचा, अगदी पाव चमचा लाल तिखट घालायचा आहे. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि नंतर घालायचं आहे अगदी पाव चमचा चाट मसाला घालायचा आहे. आता या सर्व भाज्या आपल्याला हाताने अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, आज आपण चटपटीत असा नाश्ता बनवणार आहोत, आगळा वेगळा असा आणि खायला तर खूप पौष्टिक असा हा नाश्ता बनवणार आहोत. तर चला आता हे आपल्याला डिश बाजूला ठेवूया. आता आपण एक मिक्सरचं जार घेऊया. तर इथं मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे, तो रवा चाळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये घालायचा आहे अर्धी वाटी दही घालायचं आहे. जर दही जास्त जर तुमचा आंबट असेल तर अगदी पाव वाटी सुद्धा घाला. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी पाणी. जर हे मिश्रण तुमचं जास्त जर घट्ट वाटत असेल ना तर परत याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मिश्रण मला थोडंसं घटसर वाटलं म्हणून मी एक वाटी पाणी घातलं आहे. तर पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आपल्याला हे मिश्रण जसं आपण डोसा बनवतो की नाही, तर डोश्याला जसं बॅटर लागतं तर अगदी तसंच आपल्याला बनवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ घालायचं आणि अगदी एक चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे आणि हे बॅटर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त आपल्याला घट्ट पण नको आहे आणि जास्त पातळ पण नको आहे. तर आता आपण हे सुद्धा बाजूला ठेवूया. आता इथं बघा भाज्या आपण पूर्ण तयार करून घेतलेल्या आहेत, रव्याचं बॅटर तयार केलेलं आहे. आणि आता इथं आपल्याला घ्यायचं आहे मिक्सरचं जार घ्यायचं आहे. तर छोटं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 4 ते 5 पालकाची पानं घ्यायची आहेत. पानं मी धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अगदी 2 चमचे पाणी घालायचं आहे आणि ते मिक्सरला त्याची प्युरी करून घ्यायची आहे. आता इथं पाहू शकतात मी पालकाची प्युरी करून घेतलेली आहे आणि ते एका वेगळ्या बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. आता इथं मी काचेचा छोटा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पालकाची जी प्युरी आहे तर ती काढून घेतलेली आहे. आता जे आपण रव्याचं बॅटर बनवलेलं होतं की नाही, तर त्यातलं आपल्याला अगदी 2 ते 3 चमचे हे बॅटर काय करायचं आहे या पालकाच्या प्युरीमध्ये घालायचं आहे आणि ते एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याचं काय करणार आहोत तर हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता इथं बघा रव्याचं बॅटर मस्त हे तयार झालेलं आहे नाश्त्यासाठी. तर आज आपण काय नाश्ता बनवणार आहोत हे काही तुमच्या आणखी लक्षात आलं नसेल तर मी पुढे सांगणारच आहे. आता इथं बघा सर्व भाज्या पण तयार झालेल्या आहेत. इकडं हे रव्याचं बॅटर तयार आहे, इकडं हे पालकाचं पण मिश्रण बॅटर तयार आहे. आता गॅस चालू करायचा. गॅस चालू करून आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचा आहे किंवा तुम्ही डोशाचा तवा, अगदी तुम्ही पोळ्याचा तवा जरी घेतला ना तरी काही हरकत नाही. आता इथं मी डोशाचा तवा ठेवलेला आहे गॅसवर, त्याला अगदी एकच चमचा तेल तव्यावर लावायचं आणि ते ब्रशने पुसून घ्यायचं. आणि जे आपण रव्याचं बॅटर जे बनवलेलं आहे की नाही तर ते आपल्याला तव्यावर असं पसरून घ्यायचं आहे. आणि हे बॅटर आपल्याला पसरवत असताना जास्त पातळ पण बनवून घ्यायचं नाही, म्हणजे पसरवायचं नाही आणि जास्त जाड पण नकोय. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसंच आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. आणि लगेच याच्यावर आपल्याला जे आपण भाज्या घेतलेल्या होत्या की नाही त्याला मसाले वगैरे लावून जे आपण बनवून ठेवलेल्या होत्या कट करून, तर त्या भाज्या आपल्याला या सर्व भाज्या काय करायच्या आहेत या पराठ्यावर पसरून घ्यायच्या आहेत. आता याला तुम्ही थालीपीठ म्हणू शकतात किंवा डोसा म्हणू शकतात किंवा पराठा म्हणू शकतात. आणि याच्यावर भाज्या भरपूर अशा भाज्या घालायच्या आहेत. तर आणि उलताण्याने आपल्याला त्या दाबून दाबून घ्यायच्या आहेत आणि नंतर लगेच आपल्याला अगदी 1-2 मिनिट आणि मंद गॅसवरच आपल्याला हा शेकून घ्यायचा आहे मस्त असा. तर हा डोसा असा मस्त डोसा म्हणा पराठा म्हणा, आणि नंतर पलटा करून घ्यायचा आहे आणि मंद गॅसवरच आपल्याला उलताण्याने हा असा दाबत राहायचा आहे, म्हणजे पूर्ण भाज्या आणि हा जो पराठा आहे तर हा छान असा सेकला जातो.
आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, जास्त वाढवायची नाही, नाही तर मग करपेल खालच्या बाजूने. आणि तुम्हाला जर तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकतात, किंवा तेल तुपाच्या ऐवजी तुम्हाला बटर जरी वापरायचं असेल ना तरी सुद्धा चालतं. आणि मस्त दोन्ही बाजूने बघा हा पराठा मस्त शेकून घ्यायचा आणि डिशमध्ये काढून घ्यायचा. वाव, काय रंग आलाय मग आणि काय भन्नाट असा दिसत आहे. आणि नंतर याच्यावरून घालायचं आहे आपल्याला चीज घालायचं आहे, तर ते किसून असं चीज घालायचं. आणि जसं आपण हा पराठा बनवलाय की नाही तर तसेच आपल्याला आता हे बाकीचे पराठे, तर मी तुम्हाला लगेच एक पालकाचा पण आता आपण जसा हा अगोदरचा रव्याचा बनवलाय तर तसाच आता आपण जी पालकाची प्युरी बनवून घेतलेली होती की नाही, तर आपल्याला जसा हा पराठा बनवलाय तसाच हा देखील आपल्याला पालकाचा देखील पराठा बनवणार म्हणजे बनवून घ्यायचा आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेलच की आपण काय बनवणार आहोत. तर काय बनवणार आहोत तर हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे की आज आपण कुठला चटपटीत असा आगळा वेगळा आणि कमी साहित्यामध्ये झटपट बनणारा आणि पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहोत. ते इथं पाहू शकतात बघा, पालकाचा देखील आपण इथं पराठा बनवून घेतलेला आहे. जसा आपण हा बनवून घेतलाय की नाही तर तसाच आपल्याला दोन्ही बाजूने हा देखील भाजून घ्यायचा आहे. तर बघा मंद गॅसवरच दोन्ही बाजूने हा आपल्याला पराठा शेकून घ्यायचा आहे, मस्त भाजून घ्यायचा आहे खरपूस रंगाचा. तर मस्त असा बघा उलताणीने दाबून दाबून असा आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जे आपण भाज्या वरतून टाकलेल्या आहेत की नाही तर त्या मस्त अशा भाजल्या जातात. आता दोन डोसे मी इथं भाजून घेतलेले आहेत आणि हा इथं तिसरा डोसा आहे. आता इथं पाहू शकतात बघा मी 3 डोसे एकावर एक ठेवलेले आहेत. तर रव्याचा डोसा एक खालच्या साईडने ठेवलेला आहे आणि त्याच्यावर भाज्या जी पसरून घेतलेल्या आहेत तर त्या वरच्या बाजूने घेतलेल्या आहेत. मध्ये पालकाचा पराठा घातलेला आहे आणि वरतून रव्याचा. तर असे 3 डोसे एकावर एक हे केलेले आहेत, मी पसरून घेतलेले आहेत म्हणजे ठेवून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. तर आहे की नाही रेसिपी सोपी आणि खायला तर खूप टेस्टी आणि पौष्टिक अशी लागते. तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा ही रेसिपी. आणि हा जर तुम्ही नाश्ता एकदा बनवला ना तर घरातील सगळेच तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत आणि सारखं बनव असे म्हणल्याशिवाय राहणार नाहीत, मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि खायला खरंच खूप टेस्टी आणि भन्नाट असा लागतो आणि खरंच खूप पौष्टिक आहे याच्यामध्ये, कारण आपण सगळ्या भाज्या घातलेल्या होत्या. तुम्हाला याच्यामध्ये जरी आणखी काही भाज्या ॲड करायच्या असतील ना तरी तुम्ही करू शकतात आणि या पद्धतीने नक्कीच बनवून बघा. रेसिपी आवडली असेल प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि किर्तीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा.